स्वागत आहे सर्व मैत्रिणींचं माझ्या चॅनलवरती, निर्मलाफॅशनमराठी या चॅनलवरती. तर इथं हा काठ आहे, पण इथं काठाची अशी मिस्टेक आहे मैत्रिणींनो, बघा याची पण गोपीबाही झाली असती, पण मी याची करणार नाहीये. याच्यामध्ये बघा एक साईडनी खडी येणार आहे आणि एक काठ जो आहे तो एकदम बारीक आलेला आहे या ब्लाऊजमध्ये आणि एक काठ थोडासा ब्रॉड होता, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये ही काठ लावणारच नाहीये गोपीबाहीला. हे बघा, तर मी याचा वापर आहे ना आपण खालून पट्टीला करणार आहे. तर मी हे साईडला ठेवते. पूजाताई हाय, तुम्हाला पण लाईक करा मैत्रिणींनो. तिथं वर लाईकचं ऑप्शन दिसतं, त्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला बरोबर लाईक हे बटन दाबता येईल. इथं बघा आता साडेतीनचीच बाही या कस्टमरची, बाकीचे पॅटर्न मी साईडला ठेवून देते. तर मी इथं लांबसटक पट्टी ना या पद्धतीने दोन काढून घेतल्या, म्हणजे दोन्ही साईडच्या बाह्या माझ्या आरामशीर तयार होईल आणि जेवढी पण मला गोपीबाही घ्यायची तेवढी इथं मी घेऊ शकते. गोपीबाहीच्या आता भरपूर पद्धती निघलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे. जसा पफ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही जेवढा फुगीर भाग पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथं घेऊ शकता. फुगीर भाग जो आहे बाहीला तो भरपूर आता घेऊ शकतात, बरोबर. पण आपण इथं जास्त फुगीर भाग, ही अगोदरच सिल्क साडी आहे आणि याच्यामध्ये जास्त पफ घ्यायला मजा येणार नाही, दिसायला पण छान वाटणार नाही. आता ही बघा तुम्ही डेली यूजसाठी या पद्धतीने एकदम सिल्क कपडा आहे, मी फक्त ब्लाऊजचा एकदम सरळ पट्टी काढून घेतली आहे आणि याला फक्त आपल्याला काही करायचं नाही, याला फक्त आणि फक्त चुनी मारायला सुरुवात करायची आहे. हे बघा लांब सटक पट्टी घेतली. आता तुम्हाला इथून किती कपडा लागेल एवढा मी सोडून देणार आहे, जसं ह्या साईडनी सोडून देतेय. आता मी सरळ चुनी मारायला सुरुवात करते, जाड बारीक अर्ध्या अर्ध्या इंचाच्या मारू शकता. हे बघा, तर आपण हे मारायला सुरुवात करून देऊ आणि या पद्धतीने इथं फोल्ड करून सुरुवात करू.
या पद्धतीने आपण चुनी मारून घेतली. बघा, या पद्धतीने आपण इथपर्यंत चुनी मारून घेतली. आपल्याला वाटलं आपल्याला इकडून अजून चुनी मारायची आहे, मी अजून एकदा इथं फोल्ड करून घेऊ शकते, एकदा किंवा दोनदा. तर मी अजून एकदा घेते. पूजाताई, तुम्ही लाईव्ह आत्ता बघत असाल तर प्लीज मला एकदा हाय करा, मला तुमच्यासोबत थोडं बोलायचं आहे. लाईक करा मैत्रिणींनो व्हिडिओला. आता इथे पहा, ज्या पद्धतीने मी ही जी चुनी घेतलेली आहे त्याच पद्धतीने त्याच साईडला आपण इथं मी चुनी मारून घेतेय. विदाऊट साईडला पण बघा, ज्या पद्धतीने इकडं आता आपण ह्या चुनीचं तोंड घेतलं तर आपण दुसऱ्या साईडला पण ह्या चुनीचं तोंड असं घेऊन याचा पफ आणखीनच सुंदर येतो बरं का. पण मी तसं नाही करणार आहे. मी जेवढ्या पण जिकडं आपली चुनीचं तोंड आहे त्याच साईडला इथं मी चुनी घेणार आहे.
याने ना जास्त असं फुगत नाही. ज्यांना जास्त पफ नको असतो, फक्त एक लुक म्हणून पाहिजे असं, तर तुम्ही या पद्धतीने आरामशीर ही गोपी बाही नक्की ट्राय करा. आता तुम्ही इथं बघू शकता आपण किती सुंदर याला बाहीला चुनी वगैरे मारून घेतलेली आहे. इथे तुम्ही काट वगैरे जोडून घेऊ शकता. तुम्हाला वाटलं याच्यात आपण अस्तर टाकायचं, अस्तर टाकू शकता. तुम्हाला वाटलं मला हे अस्तरने टाकायचं आहे, पफ बाही फक्त आणि फक्त अशी सिंपल पिसामध्ये घ्यायची, तरी पण तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. हे बघा या पद्धतीने एक पॅटर्न तयार केलाय. अजून आपल्याला याला पट्टी जोडायची आहे. आता मी त्याच पद्धतीने दुसरी पण बाही जोडायला सुरुवात करणार. सरळ बाजू उलटी बाजू चेक करून घ्यायची. आता इथून आपण सुरुवात करू. लाईक लाईक करा मैत्रिणींनो व्हिडिओला प्लीज. आपला आता जे चालू आहे आणखीन मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचल आपला. जेवढ्या पण चुन्या पाहिजे तेवढ्या चुन्या आपण इथं घेऊ शकतो. मी एवढ्याच घेते इथं.
हाय ताई, गायके ताई हाय तुम्हाला पण. बघा आपण इथं दोन्ही पण साईडचे जे दो-, दोन पॅटर्न आहेत ते आपण इथं तयार करून घेतलेत, बरोबर. आता इथं काय करायचंय आपल्याला, सगळ्यात पहिलं जी सरळ पट्टी आहे जिकडनं आपली तिथे आपल्याला पट्टी जोडायची आहे. तर त्यासाठी हे बघा जो काठ होता इथं तुम्ही तुमचा काठ असेल किंवा नसल असं काय नाही, तुम्ही वेगळा पण साडीचा कपडा घेऊ शकता. तर मी हे काय करणार आहे इथं सरळ पट्टी काढून घेणार आहे मी इथं एकसारख्या दोन्ही पण. हे बघा या पद्धतीने. मला एक प्रश्न विचारायचा आहे बाहीबद्दल. विचारा ना ताई, सांगते मी. काय प्रॉब्लेम असेल तुमचा सांगा.
आता जी काही आपली ही सरळ आहे गोपी बाही, यावर आपल्याला ही पट्टी या पद्धतीने ठेवायची आहे. हे बघा, या पद्धतीने ठेवल्यानंतर ही पट्टी उलटी आहे, आतमधून सरळ आहे. हे बघा, कारण आतमधून ही फोल्ड होणार आहे त्यामुळे ही वरतून ठेवली, बरोबर. आपण ही याच्यावर ठेवायची, या बाहीचा पण सरळ भाग ठेवायचा आणि ही पट्टी पण याच्यावर सरळ आली पाहिजे, म्हणजे आतून जाईल तेव्हा ती आतमध्ये जाईल फोल्ड होऊन. आता याच्या वरतून टीप मारून घेऊ. याच्यावरून टीप मारल्यानंतर आता इथे बघा अशा पद्धतीने आता हे आपल्याला याच्यावरून एक दाबटीप देऊन घ्यायची. लाईक करा मैत्रिणींनो व्हिडिओला, आपले लाईव्ह चालू आहे, लाईव्हला प्लीज लाईक करा. आता ही पट्टी आपण या पद्धतीने इथे याला जॉईंट करून घेतल्यानंतर आता मी उलटा बाजूने येणार. आता याला काट आहे बघा, हा जो मी काट जोडला हा एकदम असा व्यवस्थित काट आहे, इथं धागे दोगे दोरे याचा निघण्याचा विषय नाही. मी फक्त याच्यावरती फोल्ड करून जी काय आपण टीप मारली ना आता सेम त्या टिपेवरच मी एक टीप घेणार आहे. आपल्याला वरच्या साईडनी ना बरोबर ही टीप दिसते बघा, तर त्याच्यावरतीच आपल्याला ही टीप मारायची आहे.
तर हे बघा, आता आपण ही पट्टी इथं जोडून घेतली, बरोबर. इथे आपली गोपी बाही तयार होऊन जाईल. हे बघा, गोपी बाहीवर असं चुनी चुनी ही व्यवस्थित एकमेकांवर ठेवायची. आता इथून आपण ही बाही कट करू शकतो. हे बघा, इथून किती इंचाची बाही आहे चेक करायची. आपण दोन्ही पण बाह्या एक सोबतच हे करू, तोपर्यंत मी दुसरी बाहीला पण लावून घेते पट्टी. पुन्हा एकदा सर्व मैत्रिणींचे निर्मलाफॅशनमराठी या चॅनलमध्ये मी खूप खूप मनापासून स्वागत करते. ताई, तुम्ही बाहीबद्दल प्रश्न विचारणार होता, का बरं नाही विचारला? विचारा ना. तुम्हाला काही अडचण असेल बाहीबद्दल तर तुम्ही विचारू शकता.
हे बघा, आपण दोन्ही बाह्या या पद्धतीने तयार करून घेतल्यात. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आपली बाही तयार झाली. इथं फक्त आपल्याला आकार द्यायचा आहे, जेवढी पण आपल्या लांबीची बाही आहे तेवढी आपल्याला इथं आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं ह्या कस्टमरची बाही साडेतीन इंच आहे, तर आपल्याला फक्त इथं चार इंच घ्यावा लागणार आहे, कारण अर्धा इंच हे शिलाई मार्जिनमध्ये जाणार बाही जोडण्यामध्ये. तर आपल्याला इथं चार इंच घ्यावा लागणार आहे. तर मी इथं काय करते, हे बघा, सगळ्यात पहिलं चुनीवर चुनी, आपली बाही चुनीची एकदम मधल्या सेंटरवर शोल्डरवर व्यवस्थित आली पाहिजे, त्यासाठी आपण ते एकमेकांवर ठेवून घ्यायचं. चुनी मागं पुढं होता कामा नाहीये, तुम्ही मोजून पण घेऊ शकता, कट लावून घेऊ शकता. तर दोन्ही पण बाह्या आपण या पद्धतीने ठेवून घेतल्यात. बघा, साडेतीन इंच बाही होती, मला घ्यावा लागणार चार इंच. तर ही बरोबर ही जी बाही आहे ही बरोबर माझी चार इंचावर तयार आहे. मी फक्त इथं आकार देऊन घेणार आहे आता हिला. बघा, कॅप हाईट पण इथं घ्यायची आपल्याला, अडीच इंचावर टाकते मी मार्क.
आता बघू शकता आपण दोन्ही पण बाह्या आपल्या गोपीबाहीच्या तयार आहेत. इथं फक्त एक गोष्ट राहिलेली आहे, ती म्हणजे आपला खोल भाग. तर मी इथं थोडासा खोल भाग सुद्धा कट करून घेणार आहे. हे बघा, तर चुनीला मी धक्का नाही लावणार. चुनी जर आपल्या टिपे चुनीच्या याच्यावर जर धक्का गेला तर आपली टीप उसवू शकते. तर व्यवस्थित आपण साईडनी हा खोल भाग काढून घेतलाय बाहीचा. हे बघ, तर दोन्ही पण साईडच्या बाह्या एकमेकांवरती ठेवून छान आपली पफ बाही तयार आहे. तर बघू शकता तुम्हाला इथं अस्तर टाकायचं असेल तर अस्तर पण टाकू शकता, नसेल टाकायचं तर तुम्ही याच पद्धतीने हीच बाही खूप सुंदर अशी दिसती. याचा लुक सुद्धा खूप सुंदर असा दिसतो.
तर चला आपला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. आपले जे लाईव्ह आहे ते लाईक करेल नसेल काही मैत्रिणींनी तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणी कोणी ब्लाऊज शिवत असतील, शिकत असतील तर त्यांच्याबरोबर व्हिडिओ शेअर करा. आपली लाईव्ह सुद्धा लिंक तुम्ही शेअर करू शकता. तर मग चला भेटू दुसऱ्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला आजची लाईव्ह कशी वाटली मला कमेंट करून प्लीज सांगा. मी आता व्हिडिओ बंद करणार आहे. ही बाही घातल्यानंतर.